व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध हिंदू संस्थांचे प्रतिनिधी, प्रमुख, इथे उपस्थित असलेल्या माता भगिनी, बंधुवर्ग, पोलीस बंधू, पत्रकार बंधू, पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त काळ आपला देश स्वतंत्र होऊन झाले. हा देश हिंदू राष्ट्र आहे. राज्य किंवा पॉलिटिकली याला काय म्हणतात ते अलग, परंतु सुरुवातीपासून सर्व हिंदूंचा असा हा देश आहे आणि या देशात हिंदूंची बहुसंख्या ही बाकी समाज जे या देशात राहतात त्यांची सुरक्षितता आहे. हिंदू बहुसंख्या आहेत म्हणून बाकीच्या जमाती सुरक्षित आहेत. तुम्ही मुस्लिम देशात जा, तुम्ही अन्य देशात जा, तुम्ही सुरक्षित नाही आहात. तुमच्या बायका मुलांना भर दिवशी घरातून ओढून काढून पाहिजे तेथे पाहिजे तेव्हा बलात्कार करण्याचे हक्क त्या देशातील मुस्लिम जनतेला आहे. मला ही नावं घ्यायची नव्हती, परंतु देशभर नव्हे सबंध जगात या लोकांनी हैदोस चालवलेला आहे. गोमाता जी आहे त्या गोमातेचा अपमान या देशात, म्हणजे हा हिंदू देश, हा हिंदुस्थान, परंतु एवढी वर्ष आपण हिंदूंचा अपमान, हिंदू चिन्हांचा, हिंदू श्रद्धांचा अपमान सहन करून आलेलो आहोत. हिंदू रक्षा समिती दोडामार्गचं मी अभिनंदन करतो. सगळ्यांनी मिळून हे प्रवेशद्वार आहे सिंधुदुर्गचं, त्या सिंधुदुर्गाच्या प्रवेशद्वाराचं रक्षण करण्याची जबाबदारी दोडामार्गने उचललेली आहे. याबद्दल दोडामार्ग वासियांचे मी अभिनंदन करतो. मी गोव्यातला, माझं कार्य गोव्यात, परंतु गोवा आणि दोडामार्ग याच्यातल्या सीमा या वेगळ्या असतील, परंतु आमच्या भावनिक सीमा कुठेही नाही. सिंधुदुर्ग आणि गोमंतक हे एक आहेत भावनिक दृष्ट्या. गोव्याचा मुक्ती संग्राम जो आहे तो मुक्ती संग्राम या मार्गानेच करण्यात आलेला होता. सगळे सत्याग्रही वगैरे या मार्गाने गेले. इथल्या लोकांनी त्यांचा सगळी जबाबदारी उचलली, जेवणा खाण्याची जबाबदारी उचलली, विश्रांतीची जबाबदारी उचलली. असा हा दोडामार्ग तालुका जो आहे त्याने या सगळ्या बाबतीत लीड घेतलेली आहे. याच्याबद्दल परत एकदा त्यांना नमन करून मी त्यांचे अभिनंदन करतो.
या देशात इथले स-, इथल्या हितसंबंधांचं रक्षण करण्याचे करणारे, इथल्या श्रद्धांचे रक्षण करणारे सगळे जणू काय गुन्हेगार आहेत अशा थाटात इथली सरकार आहे, कुठल्याही पक्षाची असू द्या, ती वागत आलेली आहे. आपली सोळा पोरं या पोलीस स्टेशनमध्ये आहेत. सोळा दिवस झाले, सतरा दिवस झाले. तुम्ही कोर्टात उभे करा, त्यांच्यावर खटले दाखल करा, खटले कोर्टात चालू द्या, परंतु त्यांना डांबून ठेवायला ते काय अतिरेकी आहेत, ते काय दहशतवादी आहेत, ते काय गुन्हेगार आहेत? ट्रॅक रेकॉर्ड असलेला जणू काही गुन्हेगारांना सोडणारे ही सगळी मंडळी कायद्याचे रक्षक म्हणवणारी जे आहे हे इथे का मोठा पराक्रम मानून घेतात मला माहित नाही. तुम्ही खटले भरा, सगळं करा, परंतु इथे फक्त ते नाही, कायदा भंग एवढाच इथे, अ, अ, प्रश्न नाही, इथे वेगळाच वास येतो. या प्रकरणाला राजकीय वास येतो, धार्मिक वास येतो आणि त्यामुळे सरकार कुणाचंही असो, परंतु इथे हिंदू समाजाच्या श्रद्धांचं रक्षण करणाऱ्यांचं रक्षण करणे हे प्रमुख कर्तव्य इथल्या सरकारांचं आहे. त्यामुळे त्यांनी हे लक्षात ठेवावं आणि हिंदू गोरक्षक आपले जे गेलेले आहेत तुरुंगात, त्यांनी गुन्हे केलेले आहेत, गुन-, त्यांनी काही केलेलं असेल तर खटला आणि कलम लावायला म-, आम-, आम्हाला काही हे नाही, प्रत्यवाय नाही. परंतु जेवढ्या लवकर एखाद्या मोठ्या गुन्हेगारांवर आरोपपत्र तयार होत नाही तेवढ्या जलद गतीने इथे यांना अटक केल्याबरोबर त्यांच्यावर लावली जाणारी कलमं जी आहेत ही निश्चित करण्यात आली. याच्या मागे एक डाव आहे, हे सामान्य गोष्ट नाही. उद्या तुम्ही आमच्या पोराबाळांना नेऊन तुम्ही तुरुंगात डांबा, आमच्या श्रद्धा ज्या आहेत त्या श्रद्धांनी श्रद्धांशी खेळणाऱ्या कुणालाही आम्ही सोडणार नाही. त्या श्रद्धांचं त्या, त्या श्रद्धांचं रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या श्रद्धांचं रक्षण करत असताना त्या रक्षणकर्त्यांचं रक्षण करणे हे पोलिसांचं आणि कोणत्याही सरकारचं कर्तव्य बनतं. हे जे विसरलेले आहे त्यांना हिंदू ऐक्य बनवून हिंदू संघटित स्वरूपात सगळ्यांसमोर प्रदर्शित करून आपल्याला हे दाखवता आले पाहिजे. असा उपाय आहे. राजकीय पक्ष हा शेवटचा उपाय नव्हे. कोणताही राजकीय पक्ष मतांसाठी लांगुल चालन करतात.
मला एवढी या गटाची मतं मिळाली पाहिजेत, मग त्या गटाची किती मिळतात? गठ्ठा मतं कुठे आहेत? गठ्ठा मतं हिंदूकडे नाहीत. हिंदूंना विकत घेतलं जातं राजकीय निवडणुकांच्या वेळी, आणि बाकी समाजाची मतं मात्र ही गठ्ठा मतं असतात. त्यामुळे त्या गठ्ठा मतांना किंमत देण्यासाठी वाटेल तसे फेरफार हे कायद्यात केले जातात. कायद्याचीच भाषा आम्हाला ऐकवली जाते. आम्ही कायदा तोडणारे नाही. हे सगळी मंडळी इथे जी जमलेली आहे ही कायद्याचे नितांत पालन करणारी मंडळी आहे. हे ऐक्य जे आहे दोडामार्गचे, हे दोडामार्गचं ऐक्य नाही, हे पूर्ण महाराष्ट्राचं ऐक्य आहे असं मी म्हणेन. त्याचं एक द्योतक आहे. आणि यापुढे कुणीही इथल्या हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचा प्रयत्न करू नये. त्याला तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा काय करेल ते करू द्या बिचाऱ्यांना, पण पोलिसांवर आमचं रक्षण, आमची रक्षा, आमच्या श्रद्धास्थानांचं रक्षण हे काम आम्ही सोडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु आमच्या संयमाची परीक्षा कोणी घेऊ नये. संयम जर आमचा सुटला तर हिंदू कुणाच्याही काबूत राहत नाही. हा इतिहास आहे. तो इतिहास तो इतिहास आपल्याला जागृत करायचा आहे. अनेकांना इथे बोलायचं आहे, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. म्हणून सर्वांना या जमलेल्या समुदायाला नमस्कार करून या इथल्या संघटनांनी जो संघटित होण्याचा मार्ग अवलंबला त्याबद्दल त्यांना नमन करून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय भारत, जय हिंदुस्थान.